आठ मार्च जागतिक महिला दिन या निमित्तानं मी दोन कविता केल्या आहेत. एक कविता आहे स्त्री पुरुष समानता, दुसरी आहे आजची आत्मनिर्भर झालेली डिजिटल स्त्री तिच्याविषयी. पहिली कविता वाचते आहे. स्त्री पुरुष समानता हट्ट हवा रास्त, स्त्री पुरुष समानता हट्ट हवा रास्त, विभिन्नता करुनी मान्य करू विषमतेचा अस्त. शरीर बळकट त्याचे परी ती खंबीर अधिक, शरीर बळकट त्याचे परी ती खंबीर अधिक, चटकन दुखावला जाई तो हळवी ती होई सोशिक. वंश सातत्य टिकवण्या बंधने निसर्गतः तिला, वंश सातत्य टिकवण्या बंधने निसर्गतः तिला, पिल्लांसह रक्षी तिजतो पितृत्व येई आकारा. रक्षण करता करता झाला कधी तो आक्रमक, रक्षण करता करता झाला कधी तो आक्रमक, त्याचे त्यालाही ना कळले मनी मालकी वसे भ्रामक. मग बंड करून उठे ती, मग बंड करून उठे ती झेंडा घेऊन मुक्तीचा, म्हणे नको संसार नको मातृत्व मागे मान बरोबरीचा. म्हणे हवी जर साथ माझी, हवी जर साथ माझी, उभा रहा बरोबरीने, सांभाळी घर अन पिल्लांना मीही रक्षीन तुम्हा प्राणपणाने. मीही उडेन पंख लावून, मीही उडेन पंख लावून, वाढवीन ताकद प्रत्येक क्षेत्रात संचार करण्याची, तूही आवर थोडे स्वतःला, घे जबाबदारी वंशाची. डळमळू लागला आधी संसार, डळमळू लागला आधी संसार, कारण सोपा नव्हता स्वीकार, मालक होताना विसरलेला तो तिच्या आत्म्यावरच होतोय वार. हळूहळू सावरतंय आता त्यांचं डळमळणारं भावमंडळ, हळूहळू सावरतंय आता त्यांचं डळमळणारं भावमंडळ, हातात हात घालून दोघेही आधार देतायत एकमेकांना, कमी होते खळबळ आणि खळखळ. अजूनही त्या मालकी वृत्तीखाली, अजूनही त्या मालकी वृत्तीखाली दबल्या आहेत कित्येक जणी, अजूनही त्या मालकी वृत्तीखाली दबल्या आहेत कित्येक जणी, त्यांच्यासाठी झटते मगते स्त्री पुरुष समानतेचा झेंडा घेऊनी, स्त्री पुरुष समानतेचा झेंडा घेऊनी. दुसरी कविता आहे आजची डिजिटल स्त्री, डिजिटल साक्षर स्त्री. मी एक स्त्री, डिजिटल इंडियातील डिजिटल साक्षर स्त्री. एक काळ झगडण्यात गेला मला शिकू द्या म्हणून, एक काळ झगडण्यात गेला मला शिकू द्या म्हणून, संस्कृतीशी जणू युद्ध करत बाहेर पडले साक्षर होऊन. घरातून बाहेर पडताना असंख्य बेड्या होत्या पायात, गर्भारपणाच्या, बालसंगोपनाच्या, पुरुषरूपी मालकांच्या, कधी कोणा राक्षस वृत्ती सत्ताधीशाच्या भीतीच्या.
गोपाळराव जोशी, महात्मा फुले, महर्षी कर्वे यासारखे पुरुष होते आनंदी सावित्रीच्या पाठीशी उभे, स्त्रियांच्या विकासासाठीचे पुरस्कर्ते. आज सारे हे स्वप्न वाटावे अशा प्रगतीच्या उंबरठ्यावर उभे मी. आज हे सारे स्वप्न वाटावे अशा प्रगतीच्या उंबरठ्यावर उभे मी. डिजिटल इंडियातील डिजिटल साक्षर स्त्री मी. घाबरते जराशी अजूनही, घाबरते कधीतरी जराशी अजूनही पटकन व्यवहार करताना, बाळाला घरी सोडून जाताना, एकटीने अवेळी प्रवास करताना. मुलगा, भाऊ, पती, मित्रमैत्रिणी सांगतात, अगं हो पुढे, मी आहे ना. काहीशी बुजत, गोंधळत, अडखळत चालत असते मी. डिजिटल इंडियातील डिजिटल साक्षर स्त्री मी. पन्नाशीच्या उंबरठ्यावर आता बरीचशी आत्मनिर्भर मी. पन्नाशीच्या उंबरठ्यावर उंबरठ्यावर आता बरीचशी आत्मनिर्भर मी. निसर्गरूपी जबाबदाऱ्यातून काहीशी मोकळी, स्वच्छंद आयुष्य जगते मी. आता हा मोबाईल, कम्प्युटर जिगरी दोस्त माझा. आता हा मोबाईल, कम्प्युटर जिगरी दोस्त माझा. Online shopping, banking, trading, coaching बरंच काही करते मी. ऑनलाईन बुकिंग करून मैत्रिणींसोबत जग फिरते मी. घरच्या घरी योग, प्राणायाम, व्यायाम करते मी. इलेक्ट्रॉनिक संसाधनांचा छान उपयोग करून समृद्ध जीवन जगते मी. डिजिटल इंडियातील डिजिटल साक्षर स्त्री मी. धन्यवाद. कविता आवडल्या असतील तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.